दोन वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहे. ऑर्गॅनिक पद्धतीनं शेती करण्याचा प्रयत्न करतो. यापूर्वी मी गहू, परत आपला केशर आंबा पूर्ण सेंद्रिय पद्धतीनंच केलेला आहे. आता एक एकर ऊस आहे, तो सुद्धा पूर्ण सेंद्रिय पद्धतीनंच केलेला आहे. आणि सूर्यफुलाचं उत्पन्न मी ऑर्गॅनिक पद्धतीनंच घेतलेलं आहे. अ, साधारणपणे एक पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे हा. यासाठी मी अ, एक हजार लिटर भूसुधारक जमिनीत सोडलेला आहे आणि फक्त दोन वेळा अन्नपूर्णाचे फवारणी घेतलेले आहेत.
जमिनीत सोडले, अन्नपूर्णाची फवारणी घेतली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज पुन्हा एकदा एका प्रगतशील आधुनिक तत्वाचा शेतकरी आणि जो भगवंताला मानणारा अशा माझ्या कष्टकरी आणि प्रयोगशील शेतकऱ्याच्या शेतावर आज आपण आलो आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती कळणार आहे. आणि जे आपले मिशन ऑर्गॅनिकचे लाखो शेतकरी हा व्हिडिओ बघतायत किंवा याच्या आधीचे संपूर्ण व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी बघितले त्या शेतकऱ्यांना हे कुटुंब ओळखलं असेल. तुम्ही बघताय कोण आहे? राजू मुलानी यांचा हा तिसरा व्हिडिओ आहे. या कुटुंबानं त्यांच्या शेतामध्ये केलेले नवनवीन प्रयोग हे सतत आम्ही मिशन ऑर्गॅनिकच्या चॅनलवर टाकत असतो. तुम्हा सर्व लोकांना याची प्रेरणा मिळावी म्हणून, तुमचा सर्वांचा उत्साह वाढावा म्हणून आज राजूभाई मुलानी हे आमचे ज्येष्ठ बंधू, ते त्यांच्या शेतामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रयोग करतायत आणि ते अत्यंत मन लावून विश्वासानं आणि श्रद्धेनं काम करतायत. आणि उपरवाला भगवंत त्यांच्या त्या विश्वासाला, त्या श्रद्धेला काय प्रकारचे दान त्यांच्या पदरामध्ये टाकतोय त्याचा हा जिता जागता, त्याचं हे जिता जागतं उदाहरण आहे. आज आपण त्यांच्या शेतामध्ये आलो आहोत. ते शेत त्यांचं कसलं तुम्ही ओळखताय, शेत कसलं आहे बघा, सूर्यफुलाचं. याच शेतामध्ये गेल्या वर्षी आपण गव्हाचा व्हिडिओ केला होता आणि त्यांनी पिकाचा फेरपालट म्हणून गव्हाच्या शेतामध्ये आता आज त्यांनी सूर्यफूल घेतलंय, ज्याचं बंपर उत्पन्न आलेलं आहे. हा शेतकरी हा अत्यंत प्रयोगशील आहे. यांचाच आंब्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि अखंड महाराष्ट्रानं तो व्हिडिओ डोक्यावर घेतला. आज सांगली जिल्ह्यातील उत्तरेकडे म्हणजे माण देशामध्ये हा जो आटपाडी दिघंचीचा जो परिसर आहे, ह्या परिसरामध्ये प्रचंड दुष्काळ होता आणि अजूनही अनेक भागामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. इथली जी जमीन आहे ही तशी पिकासाठी योग्य नाही, कारण अत्यंत खडकाळ आणि मुरबाड जमीन आहे. पहिल्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आणि आजही मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, अशा माळावर, अशा खडकावर शेती करणं सोपं नाही.
ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सकस आहेत, लाल मातीच्या आहेत, काळ्या मातीच्या आहेत, अशा शेतकऱ्यांना सुद्धा सध्याच्या काळामध्ये शेती करणं अत्यंत अवघड झालंय. अशा परिस्थितीमध्ये आज हे जे मुलानी कुटुंबीय आहे, आज संपूर्ण कुटुंब तुमच्या समोर आहे. हे कुटुंब ज्या दुर्दम्य इच्छाशक्तीनं शेती करतंय, शेतामध्ये प्रयोग करतंय, ते सर्वांसाठी अत्यंत मोलाचे आहेत. आज राजूभाईंनी याच्या आधी गहू केले, हरभरा केला, अनेक प्रकारच्या भाजीपाला केला. हा माणूस शेतामध्ये काबाड कष्ट करतो. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत सतत कामामध्ये असणारा हा माझा कष्टकरी भाऊ आज त्यानं ह्या माळ रानावर, ह्या दगडामध्ये नंदनवन फुलवलंय. त्याचीच ही गोष्ट. आधीचे दोन व्हिडिओ मित्रांनो तुम्ही त्याला भरघोस प्रतिसाद दिलात. अनेक शेतकऱ्यांनी राजूभाईंना सुद्धा फोन केले आणि आज अनेक व्हिडिओमध्ये मी वारंवार तुम्हाला सांगितलंय की शेतकऱ्यांना चांगलं अन्न खाल्लं पाहिजे आणि विशेषतः तुमच्या जेवणामध्ये जे खाद्यतेल तुम्ही वापरता ते मित्रांनो विकत आणायचं नाही. भारतीय परंपरेमध्ये सर्व जुने शेतकरी हे स्वतःच्या शेतामध्ये तेलबिया लावून, म्हणजे भुईमूग, सूर्यफूल, करडई हे स्वतः लावून स्वतः गाळून आणायचे आणि वर्षभर ते तेल खात होते. तेव्हा ते शेतकरी आरोग्यानं चांगले होते, ते आजारी पडत नव्हते. सध्या माझा शेतकरी दुर्दैवानं विकतचं तेल आणतो आहे, रिफाईंड तेल आणतो आहे आणि स्वतःचं आरोग्य बिघडून घेतोय. हा माणूस पहिल्यापासून त्यांच्या शेतामध्ये तेल बिया लावून ते स्वतः तेल गाळून आणतात. ह्या वर्षी त्यांनी सूर्यफुलाचं उत्तम उत्पादन घेतलंय. आता सूर्यफुलाच्या ह्या पिकाचा नैसर्गिक पद्धतीनं मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं त्यांनी केलेला हा प्लॉट, त्यांचा अनुभव कसा आहे आपण बघूया आणि याचा याचा संपूर्ण गोष्ट आज तुम्हाला समजणार आहे. आणि ह्या सगळ्या कुटुंबाच्या बरोबर बोलूया, त्यांचा अनुभव काय आहे हे आपण समजून घेऊया. राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पुन्हा एकदा तुमचं नाव सगळ्यांना सांगा आणि ओळख एकदा महाराष्ट्राला करून द्या तुमची. यांची ओळख सगळ्यांना आहे तरी सुद्धा पुन्हा एकदा नाव सांगा, काही नवीन लोक बघणार आहेत.
नमस्कार, माझं नाव राजवल्ली बकस मुलानी. अ, माझं मूळ गाव पळशी, तालुका खानापूर, पण सध्या मी पुजारवाडी दिघंची, तालुका आटपाडी येथे अ, वास्तव्यास आहे. इथंच मी आपली एक चार एकर शेत जमीन कसत आहे. अ, मी टोपले साहेबाकडून यापूर्वी म्हणजे दोन वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहे. ऑर्गॅनिक पद्धतीनं शेती करण्याचा प्रयत्न करतो. यापूर्वी मी गहू, परत आपला केशर आंबा पूर्ण सेंद्रिय पद्धतीनंच केलेला आहे. आता एक एकर ऊस आहे, तो सुद्धा पूर्ण सेंद्रिय पद्धतीनंच केलेला आहे. आणि सूर्यफुलाचं उत्पन्न मी ऑर्गॅनिक पद्धतीनंच घेतलेलं आहे. अ, साधारणपणे एक पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे हा. यासाठी मी एक हजार लिटर भूसुधारक जमिनीत सोडलेला आहे आणि फक्त दोन वेळा अन्नपूर्णाचे फवारणी घेतलेले आहे.
जमिनीत सोडले, अन्नपूर्णाची फवारणी घेतलेली आहे. तुम्ही मला सांगा की हे जेव्हा शेत तुम्ही सूर्यफुलाचं करायचं ठरवलं तेव्हा तुम्हाला याच्या आधी याच्यामध्ये गहू होता, म्हणजे भूसुधारक आधी गेलेला आहे जमिनीमध्ये, बरोबर?
गहू होता याच्यात. हा,
आता यांना फक्त एक हजार लिटर भूसुधारक सोडावं लागलं. जमिनीला भूसुधारक सोडून तुम्ही कुठले डोस दिले, काय केलं?
नाही नाही नाही, फक्त भूसुधारक, शेणखत नाही, रासायनिक खत नाही, वरखत नाही, काय सुद्धा नाही घातलेलं.
शेणखत वगैरे घातलं का? बाकीचं काय केलं का? काय काहीच काहीच घातलं काय? कुठलंही खत मित्रांनो यांनी वापरलेलं नाही जे आपल्या परंपरेमध्ये आहे. कुठलंही खत, शेणखत सुद्धा वापरायचं नाही, फक्त भूसुधारकवर हा प्लॉट त्यांनी केलाय. मला एक सांगा, जमिनीचं तुम्हाला फरक जाणवतो आहे का? जमिनीमध्ये काय वेगळेपणा जाणवतोय भूसुधारक गेल्यानंतर?
जमीन भुसभुशीत झालेली आहे.
मऊ झाले,
जमिनीत चालताना सुद्धा पायाला म्हणजे मऊपणा जाणवतो याचा.
मऊपणा जाणवतोय. बर, जमीन भू एकदम मऊ भुसभुशीत झाली आहे. दुसरं महत्वाचं, याच्यामध्ये तणांचं प्रमाणाचं काय, तण काय केलं तुम्ही?
तण प्रमाण कमी झालेलं आहे एकदम आहे तण, पण सत्तर ऐंशी टक्के तण कमी झालेलं आहे.
तुम्हाला जाणवलं कमी झालं, तुम्हाला तणनाशक मारावं लागलं नाही?
नाही
तुम्ही भांगलणी खुरपणी केली का?
नाही, काहीच केलेलं नाही यावेळी.
ऐकताय मित्रांनो, प्रत्येक शेतकरी जे सांगतोय तेच आज मुलांनी कुटुंबीय सांगतोय. ह्या क्षेत्रामध्ये भूसुधारक सोडल्यानंतर तण रान येण्याचं प्रमाण सत्तर ऐंशी टक्के कमी झालंय. त्यामुळे तणनाशक सोडाच, भांगलणी खुरपणी सुद्धा यांना करावी लागलेली नाही आहे. शारीरिक कष्ट कमी झाले, खर्च कमी झाला, त्याचा खर्च सगळा वाचलेला आहे त्या गोष्टीचा, बरोबर?
हो हो, पूर्णपणे वाचले.
तुम्हाला माणसं हुडकायची गरज पडलेली नाही. आता ही झाली जमिनीची गोष्ट. फवारण्या ज्या तुम्ही अन्नपूर्णाच्या केल्या त्या किती केल्या?
दोन फवारण्या घेतल्या अन्नपूर्णाच्या.
दोन फवारण्या, दोन फवारण्या फवारण्यावर हे बास झालं.
हो हो हो,
तुम्हाला ही जी वाढत असताना याला कुठली रोगराई आली का?
नाही, काय नाही, कोणताही प्रादुर्भाव नव्हता.
कुठली आली नाही, काही करावं लागलं नाही.
नाही
ऐकताय मित्रांनो, अन्नपूर्णाच्या आम्ही चार ते पाच फवारण्या सांगतो, पण ह्या अनुभवी प्रयोगशील शेतकऱ्यांना फक्त दोन फवारण्या घेतल्या आणि त्यांच्या अनुभवी नजरेला हे कळालं की आता फवारण्याची गरज नाही. दोनच फवारणीवर हा पंचवीस गुंठ्याचा अतिशय सुंदर सूर्यफुलाचा प्लॉट आला. महत्वाचं म्हणजे अन्नपूर्णाची फवारणी केल्यानंतर ह्या प्लॉटला आत्तापर्यंत, आता काढणीला आलंय आणि एक आठ पंधरा दिवसामध्ये काढणी होईल याची, कुठल्याही प्रकारचा रोगराई, कुठलाही अटॅक, बुरशी, फंगस काहीही आलं नाही. म्हणजे पीक आपलं निरोगी आलं. मी जे नेहमी तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारचं पीक जमिनीतून वर येताना ते सदृढ आणि सशक्त आलं पाहिजे, त्या पिकाची प्रतिकारक शक्ती वाढलेली असली पाहिजे. म्हणजे नैसर्गिकरित्या कुठलाही रोग तुमच्या पिकाला येणार नाही, तो तुमच्या इथं आला नाही.
नाही आला.
आज एक विशेष गोष्ट म्हणजे राजूबाईंची ज्येष्ठ कन्या ज्या डॉक्टर आहेत पुण्याला, त्या आत्ताच आलेत. आपण आज डॉक्टरी भाषेत त्यांना विचारूया. आज त्या शिक्षित डॉक्टर आहेत, आज रुबी हॉल सारख्या आज प्रतियश हॉस्पिटलमध्ये ते काम करतायत. आत्ताच माझ्यासमोर ते आल्या. बाळा, तुझं नाव?
सिमरन मुलानी.
सिमरन मुलानी, राजूबाईंच्या ज्येष्ठ कन्या, डॉक्टर आहे. डॉक्टर सिमरन, तुम्ही मला सांगा की तुमच्या पेशामध्ये पेशंट जर बरा व्हायचा असेल, लहान बाळ जर त्याचे आरोग्य चांगलं व्हायचं असेल तर त्याची प्रतिकारक शक्ती चांगली असायला पाहिजे, म्हणजे इम्युन सिस्टीम चांगली असायला पाहिजे. जर इम्युन सिस्टीम चांगली असेल एका पेशंटची, एका माणसाची, तर त्याला रोगराई येते का? त्याला आजार आजारी तो माणूस पडतो का?
नाही.
नक्की?
हो.
मग त्यासाठी काय करायला लागतं पेशंटसाठी?
इम्युनिटी ज्याने ग्रो होईल ते वालं त्यांना
ते करायला लागतं. म्हणजे त्यांना अन्न कसलं खाल्लं पाहिजे असं तुम्हाला वाटते तुमच्या अभ्यासातनं?
हेल्दी, ऑर्गॅनिक.
हेल्दी अन्न खाल्लं पाहिजे, ऑर्गॅनिक खाल्लं पाहिजे. फिरून तिथंच आलो परत.
<laughs>
आज आमच्या या शेतकऱ्याची कन्या डॉक्टर सिमरन सांगते आहे, पेशंटनी जर लवकर बरं व्हायचं असेल तर ऑर्गॅनिक म्हणजे नैसर्गिक अन्न खाल्लं पाहिजे. मित्रांनो, नैसर्गिक अन्न म्हणजे विषमुक्त अन्न. जे अन्न, जे पीक तयार करताना कुठलंही रसायन वापरलं गेलेलं नाही, अशा प्रकारचं जर अन्न पेशंटनं, माणसानं खाल्लं तर तो माणूस आजारीच पडणार नाही. हे आम्ही हजारो वेळा सांगितलंय. आज डॉक्टर असलेली कन्या ते सांगते, तिचा अनुभव पण ते सांगते आहे की पेशंटची इम्युनिटी सिस्टीम, त्याची प्रतिकारक शक्ती, रोग प्रतिकारक शक्ती जर चांगली असेल तर तो पेशंट आजारी पडत नाही. आज हे जे बाळा आहेत, हे जे सूर्यफुलांचं सुंदर आज प्लॉट आहे, ह्या सगळ्या प्लॉटला, ह्या सगळ्या प्लॉटची रोगप्रतिकारक शक्ती का वाढली माहितीये? कारण जमिनीमध्ये जे भूसुधारक नावाचं आपलं विरजन पावडर दिली, जे विरजन तयार करून दिलं, त्यांना जमिनीची इम्युन सिस्टीम वाढली, जमिनीतील मायक्रोबायोलॉजिकल डेव्हलपमेंट वाढली, जमिनीमध्ये प्रचंड प्रमाणावर जीवाणू वाढले आणि त्या जीवाणूंनी या सर्व सुंदर पिकाला अत्यावश्यक असलेल्या नैसर्गिक गोष्टी जमिनीतून दिल्या. त्या पिकाचा ॲपटेक वाढला आणि अन्नपूर्णाच्या नैसर्गिक ज्या फवारण्या केल्या त्याच्यामुळं याचं फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण वाढलं आणि रोगराई आली नाही. किती साधी आणि सोपी गोष्ट आहे बघा. आज हा शेतातला डॉक्टर आहे आणि आज ही माणसांची डॉक्टर आहे. दोन्ही डॉक्टर इथं आहेत. एका डॉक्टरनं हे निरोगी अन्न तयार केलंय आणि एक डॉक्टर पोरगी आमची लोकांशी आजार बरे करते आहे. उलट झालंय, आज हा माणूस लोक आजारी पडू नयेत म्हणून बिनविषारी अन्न काढतोय, पण बाळा आता तुला पेशंट कमी मिळणार बाळा. वडील वडील आता तुझ्या विरोधात काम करतायत. लोकांनी डॉक्टरकडे जाऊ नये अशी व्यवस्था बाप करतोय आणि मुलगी डॉक्टर झाली आहे. आहे ना गंमत? <laughs> असू दे, काही लोकांना डॉक्टरांची गरज आहे, कारण माझे सगळे शेतकरी भारतातले अजून राजूभाईंसारखे विश्वासू श्रद्धाळू नाही आहेत. त्यांना अजूनही रसायनांच्यावर विश्वास काही लोकांना आहे. त्या रासायनिक विषारी अन्न खाल्ल्यामुळं नैसर्गिकरित्या रोग आजारी पडणारच आहेत आणि डॉक्टरकडे आमच्या पेशंट जाणारच आहेत. तू काळजी करू नको बाळ, त्यामुळे ते होणारच आहे. तरी पण मित्रांनो, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न हे मिशन ऑर्गॅनिकचं ब्रीद वाक्य आहे. आपण आपल्या समाजातील लोकांचं आरोग्य जपलं पाहिजे आणि आज हा माझा मोठा बंधू लोकांचं आरोग्य जपण्यासाठी, ह्या सुंदर कुटुंबाचं आरोग्य जपण्यासाठी त्यांना पहिल्यांदा स्वतःच्या शेतामध्ये नैसर्गिक पारंपरिक शेती केलेली आहे. आणि आज तो स्वतःचं आरोग्य, स्वतःच्या कुटुंबाचं, आज आईसाहेब आमच्या वयानं जास्त आहेत, त्यांचं सुद्धा आरोग्य जपण्याचं काम तो करतोय. आणि याच बरोबरीनं त्यानं ह्या मातीचं आरोग्य जपलंय, माती जिवंत ठेवली आहे. ह्या सगळ्या पिकामध्ये, ह्या सगळ्या जमिनीमध्ये हो येणारं प्रत्येक पीक हे बिनविषारीच येणार, अतिशय चांगलं येणार. आज हे अतिशय हसतं खेळतं कुटुंब आहे. आज त्यांची उच्च शिक्षित मुलगी जी जर्मनीला आहे, जी पीएच डी करते, ती सुद्धा आलेली आहे, ती सुद्धा सुंदर काम करते. आणि अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे हे सगळं कुटुंब जमिनीशी कनेक्टेड आहे, अर्थेड आहे. म्हणजे का माहितीये का, कारण यांच्या आई वडिलांनी, राजूभाईंच्या सुद्धा आई वडिलांनी त्यांना जी परंपरा, जे जो विश्वास दिला, जे संस्कार दिले, तेच संस्कार राजूभाईंनी आज यांच्या मुलाबाळांना दिले. मला तुम्हाला हे सांगताना विशेष आनंद होतो, ही मुलंबाळं जरी उच्च शिक्षित असतील, ही मुलगी डॉक्टर आहे, ही मुलगी पीएच डी करते आहे, हा मुलगा आता इंजिनिअरिंगला गेला. सफा मागच्या वेळी बघितलं ना तिला गावामध्ये फवारणी करणारी आमची मुलगी, ती सुद्धा आता पुण्याला शिकायला गेली आहे. हे कुटुंब उच्च शिक्षित असून सुद्धा ही लोक वडिलांच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन त्यांच्या शेतामध्ये काम करतात. किती सुंदर कुटुंब आहे ना. कोण म्हणतंय भारतातली शेती अडचणीमध्ये आहे? माझं ठाम मत मत आहे मित्रांनो, आपली शेती अडचणीमध्ये नाही, कारण अशी ही जी तरुण पिढी आहे ही त्यांच्या शेतीला कधीही विसरणार नाही. त्यांच्या वडिलांनी जे काबाड कष्ट केलेत, उन्हातानामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी काबाड कष्ट केले आणि ह्या मुलांना शिकवलंय, ही मुलं कधीही विसरणार नाहीत, ना आपल्या आई वडिलांना ना आपल्या ह्या मातीला. हेच हे प्रत्येक शेतकऱ्यांना हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्या सुद्धा मुलांना तुम्ही शेतीची आवड निर्माण केली पाहिजे, ज्या पद्धतीनं राजूभाऊंनी केली. राजूभाऊ, याचं उत्पन्न मला सांगा की तुमच्या अनुभवातून रासायनिकच्या तुलनेमध्ये हे उत्पन्न कमी आहे, जास्त आहे, कसं आहे?
निश्चितच जास्त आहे उत्पन्न,
कशावरनं तुम्ही हे म्हणता?
कारण हे सूर्यफुलाचे साईज पण मोठे आहे सर. आणि ह्यामध्ये जो दाणा भरलेला आहे तो आतल्या मध्यापर्यंत टपोरी दाणा आहे, भरलेला आहे, म्हणजे पोकळ दाणा नगण्य आहे एकदम यात
हम्म. भरलेला आहे, भरलेला आहे. ओके ओके. तुम्ही ऐकलं त्यांनी अनुभवानं काय सांगितलं, आज सूर्यफुलाची साईज पण मोठी आहे आणि सूर्यफुलाच्या ज्या बिया दिसत आहेत आता समोर, ह्या मध्यभागापर्यंत बिया ह्या सगळ्या भरलेल्या आहेत.
भरलेले आहेत पूर्ण,
याचा अर्थ याचं चांगल्या क्वांटिटीमध्ये येणार आणि मला काय म्हणायचं, याचं तेलाचं प्रमाण वाढलेलं असणार आहे.
निश्चित वाढलेला असणार आहे.
तुम्ही तुम्ही जेव्हा हे तेल गाळणार आहात तेव्हा तुम्ही थोडा हिशोब करून मला सांगा. तो हिशोब मी पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की ह्या तेलाची रिकव्हरी वाढलेली असणार आहे, कारण याला रसायन लागलेलं नाही.
हो हो हो
शंभर टक्के नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं हे सूर्यफूल झालंय. याची चव पण वेगळी आहे. मी आत्ता काही बिया खाऊन बघितल्या, सुंदर चव आहे, तेलाचा कंटेंट वाढलेला आहे. यातून येणारं तेल हे अतिशय सुंदर येणार, आरोग्याला चांगलं असणार, कारण ते विषमुक्त आहे.
तुम्ही सुद्धा मित्रांनो राजूभाईंसारखं बिनविषारी शेती करण्याचा प्रयत्न करा. यांच्या ह्या प्रयोगापासून तुम्ही सर्व लोकांनी स्फूर्ती घ्या. तुम्हा सर्व लोकांना सुद्धा मला हे सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं हे हसतंखेळतं कुटुंब आहे, ह्या सर्व लोकांनी निसर्गाला जवळ केलंय, रसायनाला सोडलं आणि त्यानंतर त्यांच्या पदरामध्ये भरभरून दान आलं. यांचा पहिला व्हिडिओ जो होता गव्हाचा, गव्हाला सुद्धा दर दणदणीत उत्पन्न आलं. त्यानंतर दुसरा होता केशर आंब्याचा, तो तर छप्पर फाडके आंबा आला, त्यांचा कमी करावा लागला आंबा, त्या उत्पन्न भरपूर आलं, चार साडेचार टन आंबा आला एक हजार झाडांना, त्यासुद्धा उत्पन्न चांगलं आलं. आणि हा तिसरा व्हिडिओ आहे सूर्यफुलाचा, हे सुद्धा उत्पन्न चांगलं येते. गेली दोन वर्ष हा शेतकरी माझ्या संपर्कात आहे. Mission Organic बरोबर अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ते ऐकतायत व्यवस्थित. तुम्ही मला सांगा, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही Mission Organic बरोबर काम करताय, तुम्हाला नुकसान झालं काय हो आजपर्यंत कधी आर्थिकदृष्ट्या?
नुकसान काय झालं नाही, उलट बचत भरपूर झाली.
बचत झाली, कशी झाली बचत?
कारण मॅन पॉवर लेबर फार म्हणजे लावावीच लागत नाहीत लेबर.
म्हणजे रासायनिकच्या तुलनेमध्ये ह्या कामामध्ये माणसं कमी लागतात?
हा, स्वतःच टोकन मशीन आहे, बेड तयार करून घेतले, बेडवर स्वतः टोकन करून घेतो, ठिबक केलेला आहे.
हा, करून घेतलं,
आणि भूसुधारक सोडायला एक हजार लिटर सोडायला काय गरज नाही माणसांची.
गरला माणसांची गरज नाही.
आणि अन्नपूर्णा पवारला पॉवर स्प्रे घेतलेला आहे.
पॉवर स्प्रे घेतलाय.
एका ठिकाणी पंप ठेवून नुसती पाईपच फिरवायची स्प्रेची, त्यामुळे बाकीचा खर्च वाचला सगळा
ओके ओके, म्हणजे तुम्हाला काय खर्च झाला नाही. नैसर्गिक शेतीमध्ये तुम्हाला उत्पादन खर्च कमी येतो, शारीरिक कष्ट कमी येतात. ह्या सगळ्याचा अनुभव या शेतकऱ्यांना घेतलाय. आज यांना शारीरिक कष्ट प्रचंड कमी आले, उत्पादन खर्च कमी आला, पर्यायानं यांचा नफा वाढलेला आहे, उत्पन्न चांगलं आलंय. तुम्ही ह्या प्रकारामध्ये समाधानी आहात काय परत रसायन करायचं आहे तुम्हाला?
भरपूर. नाही, एकदम समाधानी आहे आणि
<laughs> नक्की. त्यांची अम्मा काय सांगते बघा, पुन्हा रसायनाकडे जायचं नाही, हेच सुंदर आहे. बिना रसायनाची शेती होऊ शकत नाही असं अजूनही ज्या शेतकऱ्यांना वाटतंय, मी परत त्यांना विचारतो, बिना रसायनाची शेती फायदेशीर आहे का तोट्यातली आहे?
फायदेशीर आहे ना सर. याला वर खत कसलंच नाही, शेणखत सुद्धा वापरलेलं नाही, फक्त भूसुधारकचं विरजन सोडलेलं आहे आणि अन्नपूर्णाचे स्प्रे घेतलेत, झालं.
कसलंच नाही. ओके, विरजन सोडलं, दिलं दिलं, म्हणजे तुम्हाला आर आर्थिक फायद्यामध्ये आहे
ह्याच्यापेक्षा बाकीचा खर्चच नाही काय केलेला. भरपूर आर्थिक फायद्यात तर आहेच निश्चितपणे.
शेतकरी, आर्थिक फायद्यामध्ये आहे, कुठलंही नुकसान झालेलं नाही, उत्पन्न उत्पन्न वाढून आई सांगते समाधान वाढलंय. मी नेहमी सांगतोय, नैसर्गिक शेतीमध्ये समाधान आणि आनंद भरपूर आहे, पैशाच्या पलीकडे आहे ते. जे लोक आध्यात्मिक आहेत त्यांना हे माहिती आहे, सगळ्या गोष्टी पैशामध्ये मोजता येत नाहीत, आनंद समाधान असलं पाहिजे. आज ह्या कुटुंबाला भेटल्यानंतर मला त्याची प्रचिती आली. अतिशय आनंदी, समाधानी आणि फुल एनर्जेटिक हसरं कुटुंब आहे, कारण ते निसर्गाच्या जवळ आहे. मित्रांनो, दत्तगुरूंच्या चरणी माझी प्रार्थना नेहमीप्रमाणे की हे कुटुंब असं हसरं खेळं राहू दे, या प्रत्येकाच्या हाताला यश येऊ देत, या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू देत. आणि आमच्या राजूभाऊंच्याकडून आज असंच आरोग्यदायी बिनविषारी उत्पन्न निघून त्यांनी त्यांचं कुटुंब, त्यांच्या समाजातील लोकांची सेवा करू देत आणि डॉक्टर सिमरनच्या हाताला सुद्धा यश येऊ देत आणि तिच्या हातून सुद्धा अनेक पेशंट बरे होऊ देत. त्यांच्या वडिलांनी ही जी पायवाट घातलेली आहे समाजसेवेची, ती मला दिसतीये त्यांच्या मुलांच्यात. त्यांची मुलं सुद्धा त्यांच्यासारखीच सुखी आनंदी आहेत आणि असणार आहेत. दत्तगुरूंच्या चरणी मी ही प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्ते.